नमस्कार, Shutter's queenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आशा आहे तुम्ही सगळे खुश आहात आणि सुरक्षित आहात. इतर प्राणीमात्रांच्या तुलनेत आपल्याला मिळालेली एक चांगली देणगी म्हणजे योग्य आणि अयोग्य यातला फरक ओळखणे. हे माहिती असून सुद्धा स्वतःला आनंदी ठेवण्यासाठी आपण बऱ्याचदा काही गोष्टी करत असतो. आयुष्य हे फार सुंदर आहे, पण आनंद कशात आहे हे शोधण्यासाठी आपण आजचा व्हिडिओ बनवतोय. आजकाल आपण सगळेच आनंदाच्या शोधात आहोत, तो मिळवण्यासाठी धडपड करत आहोत. तरी देखील फार थोड्याच लोकांना आनंदाची अनुभूती मिळते. पण आपल्याला एक गोष्ट समजून घ्यावी लागेल की खरा आनंद हा मटेरियलिस्टिक जगात नाही, भौतिक गोष्टींमध्ये नाही, कारण तो आनंद हा तात्पुरता आहे. ह्याच्यासाठी एक उदाहरण घेऊया. जर आज मी अत्यंत महागड्या कंपनीचं घड्याळ घेतलं तर त्याचा आनंद मला आहे, नक्कीच आहे. त्या घड्याळाचं जर इतर चार लोकांकडून कौतुक झालं, त्यांना ते आवडलं, तर त्या कौतुकाने तुम्हाला होणारा आनंद किंवा अभिमान हा किती काळासाठी असतो? कधीतरी ते घड्याळ आउटडेटेड होणार आहे. मग पुन्हा पुढचं चांगलं आणि अपडेटेड मॉडेल घेण्यासाठी आपली धडपड सुरू होते. म्हणजेच आपण आपला आनंद हा मटेरियलिस्टिक गोष्टींमध्ये शोधत आहोत. गौतम बुद्ध म्हणतात, the real happiness exist within your mind. म्हणजेच काय, तर तुमचं मन हे सहसंवाद साधण्यासाठी एक उत्तम ठिकाण असतं. तुमचा आनंद हा तुमच्या मनापासून सुरुवात होतो. तुम्ही कुठे ना कुठे हे ऐकलं किंवा वाचलं असेल, मनाला ताब्यात ठेवा, नाहीतर मन तुमचा ताबा घेऊ शकतं. म्हणजेच काय, आपल्याला मनाला आनंदी ठेवायचं आहे, त्याची थोडी जास्त काळजी घ्यायची आहे, त्याला थोडीशी शिस्त लावायची आहे. आता थोडासा गोंधळ होऊ शकतो, मनाला शिस्त कशी काय लावायची बरं? एक अजून एक उदाहरण पाहूयात. आपण एका छान कार्यक्रमामध्ये असतो, सगळे लोक भरभरून त्या कार्यक्रमाचा आनंद घेत असतात, पण आपलं मन खुश नसेल किंवा आपण खुश नसू तर त्या कार्यक्रमात आपल्याला आनंद सापडत नाही, तर चुका सापडायला लागतात. त्यात आपण ओनोदोनच शोधत असतो. मग आनंद शोधायचा कसा किंवा मनाला शिस्त लावायची कशी? एक, आत्मनियंत्रण. आपल्या जीवनात नियंत्रण असणं गरजेचं आहे. ज्या गोष्टी शक्य आहेत त्या गोष्टी वास्तवात पूर्ण होऊ शकतात का याचा विचार करा आणि अशाच गोष्टींचा पाठपुरावा करायला सुरुवात करा. प्रेरणा अत्यंत महत्त्वाचा टप्पा. फक्त स्वप्न बघणं आणि त्यासाठी प्रयत्न न करता दुःख करत बसणं यात काहीच अर्थ नसतो. स्वप्न बघणं आणि त्यासाठी प्रयत्न करणं, कष्ट करणं, यातून मिळत जाणारा छोटा छोटा आनंद घेत जाणं हे योग्य असतं. चिकाटी. यशाची चिंता न करता आपलं काम सातत्यानं करत राहिलं ना तर आपोआप आपल्या मनाला एक शिस्त लागते. यालाच आपण चिकाटी म्हणू शकतो.
ध्येय. कोणतेही काम करण्यासाठी आयुष्यात एक ध्येय असणं गरजेचं असतं. अगदी छोटं मोठं कोणतंही ध्येय असू दे, कारण ध्येयहीन व्यक्ती ही नेहमी वाळवंटात पाणी शोधणाऱ्या व्यक्तीप्रमाणे असते. तहान तर लागलेली आहे, पाणी कुठं आहे हेही दिसतंय, पण तिथंपर्यंत पोहोचण्याचा मार्ग पकडला पाहिजे, तिथंपर्यंत गेलं पाहिजे, पोहोचलं पाहिजे. नेहमी शाळेत आपण एक गोष्ट ऐकत होतो की घोड्याला आपण पाण्यापर्यंत नेऊन ठेवलंय, आता पाणी प्यायचं की नाही हे घोड्याने ठरवायचं. म्हणजेच काय, ते प्रयत्न आपल्यालाच करावे लागणार आहेत. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल, आनंद किंवा यश हे एका दिवसात मिळणार नाही, त्यासाठी मेहनत घ्यावी लागेल. यासाठी एक नियोजनबद्ध आराखडा तयार करायला लागेल. तो कसा? स्वयंशिस्त निर्माण करण्यासाठी दररोज काम करावं लागेल. दररोज काम केल्यानंतर आपल्यामध्ये एक सराव तयार होईल, त्यामुळे सुधारणा ही आपल्या कामामध्ये आपोआपच येणार आहे आणि त्यायोगे आत्मविश्वासही वाढत जातो. दुसरं, टू do list बनवणे. याविषयी मी अनेक वेळा बोललेली आहे. या विषयावरचा एक स्वतंत्र व्हिडिओही मी बनवलेला आहे. टू do list बनवून जर तुम्ही काम करायची सवय वाढवली तर तुमचं ध्येय निश्चितपणे गाठण्यासाठी तुम्हाला मदत होते. यासाठी फार एक्स्ट्रा एफर्ट्स घ्यावे लागत नाहीत. उद्या काय करायचंय किंवा आठवडाभर काय आपल्याला करायचंय याचं शांतपणे बसून प्लॅनिंग करायचं, म्हणजे टू do list बनवायची. आदल्या रात्री सगळ्या गोष्टी लिहून काढायच्या आणि दुसऱ्या दिवशी तो लिहिलेला कागद समोर ठेवून आपण आता कुठून सुरुवात करायची याचं प्लॅनिंग करायचं आणि त्यानुसार काम करायचं. खरं तर हे जर फारच तांत्रिक वाटतंय, पण एकदा तुम्ही जर ह्या गोष्टीची सवय लावलीत तर हे तुम्हाला खूप सोपं होऊन जातं. आणि मग बघा, रोजचा आळस किंवा तुमच्यातली जी निराशा आहे, उदासीनता आहे, ती कशी पटकन पळून जाते. कम्फर्ट झोनमधून बाहेर पडा. आपण आपल्या भोवतीच एक जग तयार केलेलं असतं आणि त्यातच आपण आपला आनंद शोधत राहतो. बऱ्याचदा याच गोष्टीमुळं आपण आपला अनेक संधी गमावून बसतो. आपण म्हणतो की आमच्यामध्ये खूप कपॅसिटी आहे, मी हे करू शकले असते, मी ते करू शकले असते, पण ते करण्यासाठी प्रयत्न किती केले? आपल्या व्याप्तीबाहेरच्या संधींचा विचार केला तर कामातला आनंद आणि यशाचा आनंद हा अद्वितीय असतो. त्याचा म्हणजे इतर कुठल्याही गोष्टीशी तुलनाच होऊ शकत नाही. एकनिष्ठता. जेव्हा तुम्ही तुमच्या ध्येयाप्रती गंभीर असाल आणि एकनिष्ठ असाल तेव्हा निश्चितच तुम्हाला आत्मिक आनंद मिळतो. एकूणच काय तर आपण स्वतःबद्दल विचार करण्यासाठी दररोज वेळ दिला पाहिजे. आपले ध्येय काय आहे, आपले भविष्य काय आहे आणि त्यासाठी मी आज काय करत आहे.
याचा विचार केला पाहिजे. दैनंदिन जीवनातील व्यवहारावर अनेक गोष्टी अवलंबून असतात. म्हणजे यशाचा आणि रोजच्या माझ्या टू do लिस्टचा किंवा एका नियोजन पद्धतीनं काम करण्याचा काय फायदा असू शकेल किंवा काय संबंध असू शकेल, असा थोडासा प्रश्न पडणं साहजिक आहे. पण एखादी यशस्वी व्यक्ती जर आपण पाहिली तर ती देखील तिच्या जै दैनंदिन जीवनात शिस्तीचं पालन करताना आपल्याला पाहायला मिळते. यासाठी एखाद दुसरं यशस्वी व्यक्तीचं चरित्र, आत्मचरित्र वाचून बघा. प्रत्येकाचा एक नियोजित दिनक्रम आखलेला असतो आणि ती व्यक्ती त्यानुसार काम करण्याचा प्रयत्न करते. आपण उद्या काय करणार आहे याचं नियोजन आज तयार असेल तर उद्या हा नक्कीच आनंदी असतो. आनंद आपल्या आजूबाजूला आहे, आपल्या भोवतीच आहे. फक्त तो कुठं आणि कसा शोधायचा हे फक्त आपल्याला जमलं पाहिजे. हे छोटे छोटे उपाय जे मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते ना, वेगवेगळ्या विषयाच्या अनुषंगाने, ते थोडेसे आत्मसात करायचा प्रयत्न करा. त्या दृष्टीनं वाटचाल करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्ही मानसिक आजारांमधून बाहेर पडाल याची मला खात्री आहे. आणि आनंद शोधण्यासाठी हा उपाय तर नक्कीच केला पाहिजे. एक गोष्ट नेहमीच लक्षात ठेवा, दुःख सगळ्यांनाच आहे. आनंद शोधण्यासाठी धडपड ही प्रत्येकजण करतो आहे. फक्त तो आनंद कशात आहे हे आपल्याला कळलं पाहिजे. फक्त मलाच दुःख आहे म्हणून रडत बसलं तर ना त्या दुःखातून आपण बाहेर पडणार आहोत, त्या दुःखातनं सावरणार आहोत, ना आपल्याला आनंद किंवा इच्छित ध्येय मिळणार आहे किंवा आपण यशस्वी होणार आहे. त्यामुळं विचार करा, आनंद आपल्यामध्ये आहे, तो शोधा, आपल्या हातामध्ये आहे, तो अनुभवा. असो, या व्हिडिओची सुरुवात आपण केली होती आनंद कसा शोधायचा किंवा आनंद कुठे असतो. तर आता या निष्कर्षापर्यंत आपण पोहोचलेलो आहोत की आनंद हा कामामध्ये असतो किंवा कार्यरत राहण्यामध्ये असतो, सातत्य ठेवण्यामध्ये असतो, मनाची काळजी घेण्यामध्ये असतो. मग तुम्ही नक्कीच मी सांगितलेल्या उपायांवरती काम कराल अशी मी आशा बाळगते. आणि हो, कोणत्याही टप्प्यावर व्हिडिओ किंवा ऑडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा आणि हो, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much.